तारीख 13 मे, वेळ दुपारी 3 वाजण्याची. दुपारपर्यंत मुंबईच्या काही भागात उन्हाचा चटका बसत होता, तर बहुतांश भागात वातावरण ढगाळ होतं. पण घड्याळाचे काटे 3 आकड्याच्या जवळ पोचले आणि मुंबई अंधारली. अचानक उजेड कमी झाला, वाऱ्याचा वेग प्रचंड वाढला, पावसाला सुरुवात झाली. पण हा उजेड कमी होण्याचं कारण फक्त ढगाळ वातावरण आणि पाऊस नव्हतं. याचं एक मुख्य कारण होतं धुळीचं वादळ. धुळीच्या वादळामुळे ट्रॅफिक जागेवर थांबलं, लोकांमध्ये भीतीची एक लहर पसरली, पावसाचा जोर काहीसा वाढला आणि तेवढ्यात एक बातमी आली मुंबईच्या घाटकोपर भागात होर्डिंग कोसळल्याची. या होर्डिंग खाली दबून 14 जणांचा मृत्यू झाला, तर 74 जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश मिळालं. पण अजूनही बचाव कार्य सुरू असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. पण मुंबईत नेमकं घडलं काय? होर्डिंग कोसळल्याची घटना का घडली? त्यासंबंधी आतापर्यंतचे अपडेट्स काय आहेत? पाऊस, धुळीचं वादळ, गारपीट हे सगळं कशामुळे घडलं? हवामानात नेमके काय बदल झाले? विस्तृतपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात मुंबईतली परिस्थिती कशी बदलली. तर 13 तारखेला दिवसभर उकाडा जाणवत होता. दुपारच्या सुमारास पाऊस आल्यानं उकाड्यापासून दिलासा मिळाल्याची चर्चा सुरू झाली. पण या पावसाआधी मुंबईच्या आकाशात धुळीचे लोट उठले, दृश्यमानता कमी झाली. या धुळीच्या वादळासोबतच वारेही सुसाट वाहत होते. परळमधली परिस्थिती सांगायची झाली तर आकाशात काळे ढग होते, धुळीचं वादळ घोंगावत होतं. पण मोठमोठ्या टॉवर्सच्या मध्यापर्यंतही प्रचंड धूळ उठली होती. या जोराच्या वाऱ्याचा, धुळीच्या वादळाचा फटका मुंबईत अनेक ठिकाणी बसला. ठाणे, मुंब्रा, डोंबिवली, पालघर इथेही धुळीचे लोट उठले. लोकल वाहतूक विस्कळीत झाली, मेट्रो 2 तास ठप्प झाली. काही ठिकाणी ओव्हरहेड वायर कोसळल्याच्या घटना घडल्या. कित्येक ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं. विमानतळावरही उड्डाणं अडकली. वडाळामध्ये लोखंडी कार पार्किंग कोसळल्यामुळं 8 जण जखमी झाले. पण सगळ्यात मोठी दुर्घटना घडली ती घाटकोपरमध्ये. घाटकोपरच्या छेडानगरमध्ये वेस्टर्न एक्सप्रेस हायवेजवळ पेट्रोल पंप आहे. 4:30च्या सुमारास या पेट्रोल पंपावर जवळपास 101 लोक पेट्रोल भरण्यासाठी आणि पेट्रोल पंपाच्या छताखाली आडोशाला उभी होती. या पेट्रोल पंपाजवळच एक मोठं होर्डिंग होतं. वाऱ्याचा वेग वाढला आणि अचानक हे होर्डिंग कोसळलं. पेट्रोल पंपावरच्या लोकांनी बचावासाठी पळापळ केली. कित्येकांनी निसटून जायचा प्रयत्न केला, पण होर्डिंगच्या आकारामुळं कुणालाच बाहेर पडता आलं नाही. मदतीसाठी ओरडणारे त्यांचे आवाज बाहेरच्या लोकांपर्यंत पोहोचत होते, पण काही सेकंदात झालेल्या या घटनेचा धक्का आणि समोर दिसणारे परिणाम इतके होते की कुणालाच मदतीसाठी धाव घेता आली नाही. घटनेची माहिती मिळताच मुंबई अग्निशमन दल, एन विभाग, मुंबई पोलीस, रुग्णवाहिका, NDRF, Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, भारत पेट्रोलियम, महानगर गॅस, अदानी एनर्जी अशा विविध यंत्रणांच्या समन्वयातून बचाव कार्य सुरू झालं. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत या होर्डिंगचा सांगाडा क्रेनच्या सहाय्यानं हटवण्याचं काम सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. तर जखमींवर सरकारकडून मोफत उपचार केले जातील असंही त्यांनी सांगितलंय. पण अचानक हे होर्डिंग कोसळलं कसं, याबद्दल नेमकी काय माहिती समोर येते? तर हे मुंबईतलं सगळ्यात मोठं होर्डिंग असून याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. हे होर्डिंग 17,040 स्क्वेअर फूट इतकं मोठं होतं अशी ही माहिती मिळते. हे होर्डिंग पूर्णपणे लोखंडाचा वापर करून बनवलं होतं. याचं वजन जवळपास 250 टन इतकं असल्याचं सांगितलं जातंय. बिलबोर्ड बांधणाऱ्या इगो मीडिया कंपनीकडून हे होर्डिंग उभारलं होतं. या एजन्सी विरोधात पंतनगर पोलीस ठाण्यात कलम 304, 337 सोबत इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या एजन्सीचे मालक भावेश भिंडे आपल्या कुटुंबासह फरार असून त्यांचा शोध घेतला जातोय अशी ही माहिती बातम्यांमधून समोर येते. आता ज्या जागेवर हे होर्डिंग उभारलं होतं ती जागा नेमकी कोणाची आहे, याला परवानगी कुणी दिली, यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेनं या होर्डिंगसाठी मुंबई लोहमार्ग पोलिसांना जबाबदार धरलं आहे. मुंबई महानगरपालिकेनं काढलेल्या एका पत्रात असं म्हणलंय की ज्या जागेवर हे होर्डिंग उभारण्यात आलं आहे ती जागा लोहमार्ग पोलीस वेलफेअरची आहे. लोहमार्ग पोलिसांनीच हे होर्डिंग लावण्यासाठी इगो मीडिया कंपनीला परवानगी दिली होती. पण यानंतर लोहमार्ग पोलीस किंवा जाहिरात एजन्सीनं या बेकायदेशीर होर्डिंग संदर्भात कसलीही परवानगी अथवा NOC घेतलेली नव्हती असं या पत्रात महानगरपालिकेनं नमूद केलंय. मुंबई महानगरपालिकेकडून जाहिरात होर्डिंगसाठी जास्तीत जास्त 40 बाय 40 फुटांची परवानगी दिली जाते. मात्र जे होर्डिंग कोसळलं आहे त्याचा आकार 120 बाय 120 फूट इतका असून हे बेकायदेशीर असल्याचं महानगरपालिकेनं म्हणलंय. या दुर्घटनाग्रस्त होर्डिंगला 2021 मध्ये परवानगी देण्यात आली होती. मग मागच्या 2 वर्षात महानगरपालिकेला हे बेकायदेशीर होर्डिंग का दिसलं नाही? त्यावेळी त्यांनी लोहमार्ग पोलिसांना पत्रव्यवहार का केला नाही असा सवाल आता लोहमार्ग पोलिसांकडून विचारला जातोय. दरम्यान मुंबई लोहमार्ग पोलीस दलाचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की घाटकोपरमध्ये होर्डिंग उभा असलेली जागा मुंबई लोहमार्ग पोलिसांच्या नावावर आहे. मी कार्यभार स्वीकारण्यापूर्वी या जागेवर होर्डिंग उभारण्यासाठी परवानगी दिली होती. ती परवानगी कोणाच्या अखत्यारीत देण्यात आली होती याची अतिशय गांभीर्यानं दखल घेण्यात आली असून याबाबत चौकशी सुरू करण्यात आली आहे. आता BMC N वॉर्डच्या सहाय्यक आयुक्तांनी संबंधित ॲड एजन्सीला त्यांचे सगळे होर्डिंग लगेचच काढून टाकण्याची नोटीस बजावली आहे. या संपूर्ण घटनेबद्दल BMCचे आयुक्त भूषण गगराणी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की हे एक बेकायदेशीर होर्डिंग होतं. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी रेल्वेच्या जमिनीवर 4 होर्डिंग उभारण्यात आले होते. त्यापैकी एक होर्डिंग कोसळलं आहे.
बीएमसी वर्षभरापासून या होर्डिंग्जवर आक्षेप घेत होती. यापूर्वी 19 मे 2023 रोजी होर्डिंगसाठी छेडानगर जंक्शन जवळील 8 झाडांची कत्तल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. विषारी पावडरच्या मदतीनं ही झाडं पाडण्याचा प्रयत्न झाला होता. याशिवाय ज्या जागेवर हे अनधिकृत होर्डिंग उभारण्यात आलं होतं ती जागाच मुळात रेल्वे पोलिसांची आहे. तसंच हा पेट्रोल पंपही रेल्वे पोलिसांचा होता. या ठिकाणी जमा होणारा सगळा रेव्हेन्यू हा रेल्वे पोलिसांना आणि काही प्रमाणात पेट्रोल पंप चालवणाऱ्या मालकाला जात होता, अशी माहिती आता समोर आली. तसंच हे होर्डिंग अनधिकृत आहे, नियम धाब्यावर बसून उभारलं जात आहे याची कल्पना रेल्वे पोलिसांना नव्हती का, असाही सवाल आता उपस्थित होतोय. या घटनेतला मुख्य आरोपी भावेश भेंडे याचं मोठमोठ्या राजकीय नेत्यांसोबत संबंध असल्याचे आरोप आता होत आहेत. भेंडे याचे उद्धव ठाकरे आणि अरविंद सावंत यांच्यासोबतचे काही फोटो भाजपकडून पोस्ट करण्यात आले आहेत. भावेश भेंडे हा मुलुंडमधील परिचित चेहरा आहे. त्यानं 2009 मध्ये इथून अपक्ष निवडणूक लढवली होती, तेव्हा त्याचं चिन्ह नारळ होतं. या निवडणुकीत भाजपचे सरदार तारासिंह निवडून आले होते. त्यावेळी त्यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार भावेश भेंडे याच्यावर विविध गुन्हे दाखल असल्याची माहिती आता मिळत आहे. या सगळ्या प्रकरणावरून राजकीय आरोप प्रत्यारोपही होत आहेत. ईशान्य मुंबई लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील आणि भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्यात वाद झाला. या उमेदवारांमध्ये जुंपलेल्या भांडणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मिहीर कोटेचा, पराग शहा आणि किरीट सोमय्या हे घटनास्थळी आत गेल्यानं संजय दीना पाटील त्यांच्यावर भडकले. भाजप नेते बचाव कार्यात अडथळे आणत होते. सोमय्या यांच्यामुळे बचाव कार्य काही काळ थांबवलं असा आरोप करत कॅमेरा घेऊन सोमय्या आतमध्ये शायनिंग मारायला गेले का, असा सवालही संजय दीना पाटील यांनी उपस्थित केला. यानंतर किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. उद्धव ठाकरेंनी बेनामी कंपनीला पेट्रोल पंप चालवण्यासाठी दिला. सरकारी जागेवर पोलीस कल्याण निधीसाठी कायद्याला धाब्यावर बसवत परवानगी दिली. एप्रिल 2024 मध्ये मी पाठपुरावा केला होता. त्या मालकाला होर्डिंग काढायला सांगितलं होतं. मुंबई महापालिकेच्या होर्डिंगचा पाया कमकुवत असला तरी भ्रष्टाचाराचा पाया मजबूत असल्याचा आरोप त्यांनी केला. पण हे धुळीचं वादळ, हा पाऊस, काही ठिकाणची गारपीट, हे सगळं घडलं कशामुळं? मुंबई आणि आजूबाजूच्या भागातल्या हवामानात नेमका काय बदल झाला होता हे समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. तर हवामान खात्यानं सोमवारी दुपारी झालेल्या पावसाचा अलर्ट मुंबईतल्या सगळ्या महत्त्वाच्या विभागांना आधीच दिला होता आणि त्यानुसार सज्ज राहण्यासही सांगितलं होतं. पण धुळीचं वादळ, सोसाट्याचा वारा हे नेमकं घडलं कशामुळं? तर मुंबई प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख सुनील कांबळे यांनी BolBhiduशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार याला थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी म्हणता येईल. विंड डिस्कंटिन्युटीमुळे अशा थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होत असतात. याचा अंदाज आपण 12 तारखेलाच दिला होता. ज्यावेळेस थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होतात त्यावेळेस वाऱ्याचा वेग 50 ते 60 किलोमीटर प्रति तास असा होतो, जो 1 ते 1.5 तासासाठी असतो. वाऱ्याचा वेग वाढल्यावर लूज सॉइल किंवा डस्ट हवेत उचलली जाते. साधारण तासाभरासाठी हे होतं. हा एक नॅचरल फेनॉमिनो आहे. या घटना महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात होत असतात. एप्रिल मे महिन्यात अवकाळी पाऊस, गारांचा पाऊस होत असतो. तशीच ही घटना होती, ज्याची सूचना आधीच देण्यात आली होती. थोडक्यात अवकाळी पाऊस आणि त्यात विंड डिस्कंटिन्युटीमुळे झालेली थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी यामुळे हे सगळं घडलं असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येतंय. सोबतच मुंबईत अनेक ठिकाणी सुरू असलेलं बांधकाम, त्यामुळे वाढलेली धूळ याचाही परिणाम मोठा असल्याची चर्चा आहे. पण या नैसर्गिक आपत्तीला मानवनिर्मित अडथळ्यांची, चुकांची जोड मिळाली आणि कधीही न थांबणाऱ्या मुंबईत आडोशाला थांबलेल्या लोकांवर होर्डिंग कोसळल्यानं 14 जणांच्या मृत्यूची दुर्दैवी बातमी समोर आली. या 14 जणांमध्ये वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांचा समावेश होता. भरत राठोड नावाचा एक 24 वर्षांचा मुलगाही यात होता. त्यानं कोविड काळात आपली आई गमावली. आजारी असलेल्या वडिलांना 12 दिवसांनी नुकताच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला होता. मेडिकलमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करून भरत घर चालवायचा. वडिलांचे उपचार, घरात लागणारी प्रत्येक गोष्ट, सगळा भार त्याच्या खांद्यांवर होता. घरातला एकटा कमावणारा माणूस, हा भार भरतनं सोसला, पण या होर्डिंगच्या भारानं काहीही चूक नसताना भरतला आपला जीव गमवावा लागला. यात काही जणांची 4-6 तास अडकल्यानंतर सुटका झाली, पण त्यात दुर्दैवानं भरतचं नाव नव्हतं आणि इतर 13 जणांचंही.